जिल्ह्यात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युतीबाबत शिवसेनेत काहीसा विरोध दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून जिल्हास्तरावरच्या आढावा बैठकांमधून हा विरोध प्रामुख्यानं दिसतोय. बैठकांमध्ये भाजपकडून होणाऱ्या त्रासामुळे युतीबाबत सेनेतल्या नेत्यांमध्ये मतमतांतरही दिसत आहेत. अनेक ठिकाणी भाजप नेत्यांकडून डिवचण्याचे प्रकार सुरू असल्यानं शिवसेनेत स्वबळाचे नारे जोर धरू लागलेत. जिल्हानिहाय बैठकांमधील अहवालानंतर युतीबाबतचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर कोणत्या जिल्ह्यात Mahayuti त धुसफूस आहे? Thane महापालिकेत गणेश नाईक आणि संजय केळकर यांनी स्वबळाचा नारा दिलाय भाजपच्या वतीनं. ठाण्यात भाजपच्या पवित्र्यानंतर शिंदेच्या शिवसेनेकडूनही स्वबळाची तयारी सुरू झाली आहे. नवी मुंबईतही शिंदेची शिवसेना आणि भाजपचे संबंध हे टोकाला गेले. Kalyan Dombivli त सुद्धा युतीची शक्यता धूसर आहे, स्वबळाचे नारे दिले जात आहेत. Kalyan Dombivli त Ganpat Gaikwad यांच्या गोळीबारानंतर दोन्ही पक्षात तणावाचे संबंध निर्माण झाले, जे अजूनही कायम आहेत. मीरा भाईंदरमध्येही दोन्ही पक्षांकडून स्वबळाची तयारी सुरू असल्याचं कळतंय. उल्हासनगरात भाजपच्या आक्रमक पवित्र्यानंतर संबंध ताणले गेलेत. उल्हासनगरात शिवसेनेची सत्ता आहे. भाजप आमदार कुमार आयलानींनी आयुक्तांना आंदोलनाचा इशारा दिलाय. अंबरनाथमधल्या समस्यांवरून भाजपनं शिवसेनेची कोंडी केली आहे. बदलापूर नगरपालिकेत भाजपचे किसन कथोरे आणि शिंदेच्या वामन म्हात्रेंमध्ये तीव्र वाद आहे. सांगलीत वैभव पाटलांच्या भाजप प्रवेशावरून शिवसेना भाजप संबंध बिघडलेत. साताऱ्यात शंभूराज देसाईंविरोधात लढलेल्या सत्यजित पाटणकरांचा भाजप प्रवेश झाला आणि त्यामुळे नाराजीची लाट उसळली. रायगडमध्ये स्नेहल जगतापांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे शिवसेना राष्ट्रवादी संघर्ष उभा राहिलाय. तर Nashik मध्येही Mahayuti तील तीनही पक्षात शीतयुद्ध सुरू असल्याचं चित्र आहे. Nashik मध्ये भुजबळ विरुद्ध कांदे वादात भाजपकडूनही शंभर प्लसचा नारा देत वादाची फोडणी दिली गेली आहे. आणि यानंतर बुलेटिन.